हां, मी आत्ता करिअरमध्ये सीरियस झालोय असं म्हणायला हरकत नाही. भारी वाटले ह्याच्यासाठी की यार मी कधी स्वप्नील सरांना असं बोललो नव्हतो जाऊन की सर मला काही असेल तर सांगा ना असं. आणि पहिली टेस्ट तर फेल झाली माझी. मी ते माझ्या माझ्या हिशोबाने केली तर नितीन सर बोलले वही हे असं नाही आहे. तर माझं बाकी काही नसतं, मला काही येतच नाही दुसरं. मी खरं सांगू, मला व्यवसाय करायला येत नाही, मला नोकरी करायला मी करू शकत नाही, मला चित्रकला येत नाही, मला काही येत नाही, मला फक्त एवढंच येतं.
मंडळी, जिलबी हा चित्रपट आत्ताच ट्रेलर लॉन्च झालाय आणि सगळं गोड आहे, त्याचबरोबर तितकंच गोल गोल पण आहे आणि तितकंच गूढ पण आहे असं म्हणतात. प्रणव माझ्यासोबत आहेत. प्रणव, आत्तापर्यंत ना तुझ्या असे डिंचाक एकदम डॅशिंग असे पण रोल बघितलेत, कॉमेडी रोल्स बघितलेत, पण यामध्ये ना थोडासा सिरियस टाईप वाटलाच रे, म्हणजे काय आहे भूमिका नक्की?
हां, मी आत्ता करिअरमध्ये सीरियस झालोय असं म्हणायला हरकत नाही. <laughs> पण खरं आहे तुझं. मी आजपर्यंत जे जे काही रोल्स केले होते त्यापेक्षा हा वेगळा आहे निश्चितपणानं. सीरियस रोल मी केले, पण काय म्हणतात ना की प्रत्येक भूमिका ही वेगळी असते, प्रत्येक व्यक्तिरेखा ही वेगळी असते. सो ही एक अशी व्यक्तिरेखा मला करायला मिळाली की जी सहजासहजी मला कोणी दिली नसती. या सिनेमातलं प्रत्येक पात्र जे आहे ते लिहिताना मच्छिंद्रा आणि आमचे नितीन कांबळे जे दिग्दर्शक आहेत त्याचे, त्यांनी इतकं अप्रतिम पद्धतीनं त्याचं ड्राफ्टिंग केलेलं आहे, त्याचं स्केचिंग केलेलं आहे. सो मला असं वाटतं ना की एक अतिशय वेगळ्या व्यक्तिरेखा तुम्हाला याच्यात पाहायला मिळतील, वेगळे नातेसंबंधांचे अँगल्स तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. माणूस म्हणून आपण जगत असताना आपण किती वेगवेगळ्या पद्धतीनं आपण रिॲक्ट होत असतो, आपण वागत असतो, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. आणि त्यामुळेच सगळ्यात जास्त अनएक्सपेक्टेड गोष्टी तुम्हाला या सिनेमात पाहायला मिळतील. सो तुम्हाला जे गोल आपण असलं की बघ ब्लाइंड स्पॉट्स असतात बऱ्याच ठिकाणी घाटात जात असताना आपण, बरोबर की नाही?
हां, हां.
सो याच्यात तुम्हाला खूप सारे ब्लाइंड स्पॉट्स मिळतील आणि ते कव्हर केल्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला जे दिसेल तेव्हा तुम्हाला निश्चितपणानं अरे भारी आहे यार, ये तो मजा आ गया.
खरंच म्हणजे जो ट्रेलर बघितला आम्हाला सुद्धा भारी वाटला. पण मला विचारायला आवडेल, मगाशी स्वप्नील सर सुद्धा म्हणाले की स्वप्नील म्हणजे तू म्हटलास की स्वप्नील सरांना तुझं नाव सुचलं, तो क्षण कसा होता आणि याबद्दल काय एक्सपिरियन्स सांगशील? कारण सध्याचा काळ असा आहे की माणसाला काम मिळणं, ते काम पूर्ण होणं, त्याचबरोबर एखाद्याकडून आपल्या कामाची पोचपावती म्हणून असं पुन्हा एकदा काम मिळणं हे खूप भाग्याची गोष्ट आहे. याबद्दल काय सांगशील?
मी खरंच भारी आहे. मी स्वप्नील सरांनी जेव्हा माझं नाव रेकमेंड केलं, सो तेव्हा मला भारी वाटले ह्याच्यासाठी की यार मी कधी स्वप्नील सरांना असं बोललो नव्हतो जाऊन की सर मला काही असेल तर सांगा ना असं. मी कसं कोणालाच बोलत नाही खरं म्हणजे. सो मला असं वाटलं की यार स्वप्नील सरांना जर असं वाटतंय की हा हे कॅरेक्टर करेल म्हणून आणि त्यांनी माझं नाव सुचवलं असेल तर खरंच ते काहीतरी असेल. म्हणून मी खूप एक्साइटेडली गेलो होतो की यार पिक्चरचा हिरो म्हणतो की यार ये आदमी करेगा और स्वप्नील जोशी मतलब सुपरस्टार बोल रहा है, ये करेगा तो कोई भी दे सकते ना कोई भी रोल. म्हणून मी गेलो आणि मला तिकडे गेल्यानंतर जिलबीसारखंच एक वेगळी एक टर्न मिळाला त्या ज्यावेळेला मला नितीन सर म्हणाले, की "बघ म्हणजे स्वप्नील सांगतोय म्हणून मी तुला सांगतोय, पण आपण ना एक टेस्ट घेऊया.
हं.
मला नाही वाटत आहे, की तू हे तितक्या कम्फर्टेबली करू शकशील."
करू शकशील. हां.
किंवा आमचा मच्छिंद्र पण म्हणाला मला. सो मला असं झालं, की आई शपथ, हे तर म्हणजे इथे म्हणजे मला गुगली पडली असं झालं. सो नंतर मात्र ज्या वेळेला आम्ही त्याच्या तालमी केल्या, तालमी म्हणजे आम्ही ती टेस्ट केली.
हं.
तर त्याच्यात ज्या वेळेला मला नितीन सरांनी सांगितलं आणि नितीन कांबळेंबद्दल सांगायचं झालं तर अतिशय क्लिअर माणूस आहे व्हिजनच्या बाबतीमध्ये. सो मला हे कळलं आणि मी म्हटलं, की आता हा माणूस सांगेल ना तेच करत जायचं आणि ते मी समजत, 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 समजत मग मी एक टेस्ट केली आणि पहिली टेस्ट तर फेल झाली माझी. मी ते माझ्या माझ्या हिशोबाने केली, तर नितीन सर बोलले, "भाई हे असं नाही आहे. माझी सगळी पात्रच वेगळ्या नोटला चालली आहेत, तू तिसरीकडे आहेस, तर हे असं चालणार नाही. हे कॅरेक्टर्स माझ्या ह्याच्यात फिल्ममध्ये मॅच होऊ शकत नाही." मग त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या, आम्ही अर्धा तास घेतला, मी त्या सगळ्या गोष्टी माझ्या ज्या होत्या त्या पुसल्या, त्यांनी सांगितलेल्या नवीन गोष्टी त्याच्यामध्ये घातल्या आणि मग एक टेस्ट करून दाखवली.
हं.
मग ते तेव्हा म्हणाले, की "हां, ये चल सकता है." आणि मग तिथे मला ती भूमिका मिळाली.
म्हणजे गोल-गोल फिरून मेन पॉइंटला आलेले आहेस, जसं की तुमच्या ट्रेलरमध्ये हे वाक्य आहे.
सो हां.
नवीन वर्षाला नवीन वर्षाचा काही संकल्प केलायस का?
नवीन वर्षाचा संकल्प काय, आपण चांगले सिनेमे करणं आणि मोठे सिनेमे करणं, करायला मिळणं आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनी आपला सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहणं, ह्याच्यासाठी प्रयत्न करणं, मेहनत करणं, इतका हाच संकल्प आहे माझं. बाकी काही नसतं, मला काही येतच नाही दुसरं. मी खरं सांगू, मला व्यवसाय करायला येत नाही, मला नोकरी करायला मी करू शकत नाही, मला चित्रकला येत नाही, मला काही येत नाही, मला फक्त एवढंच येतं. त्याच्यामुळे माझा संकल्प एवढा फोकस, मला जिमला जायला आवडत नाही, काही नाही. हां, वाचन थोडंफार मी करतो आणि नवीन नवीन काय काय पाहायला आवडतं, पण स्वतःसाठीचा संकल्प हाच आहे की यार आपला पिक्चर चित्रपटगृहात जाऊन जसा दुनियादारी सुपर डुपर हिट झाला होता, तसा एखादा तरी सिनेमा आपला तेवढाच जबरदस्त सुपरहिट झाला पाहिजे.
नाही काय. प्रणव, अगदीच मुलाखतीची सांगता करतो कारण आम्हाला सुद्धा टाईमची हे आहे. पण आता तू म्हणालास की मला बाकी काही येत नाही, फक्त एवढंच येतं. पण तुला खरं सांगते, हे फक्तसाठी ना खूप लोकं तळमळतात अक्षरशः, जे तुझ्याकडे आहे आणि अजून चांगलं होते हीच शुभेच्छा देते आणि थांबते.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much.